आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भरधाव वाहनाची दुचाकीला धडक, भीषण अपघातात बापलेकीचा मृत्यू. नातेवाईकांना भेटून येताना दुचाकीस अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेत वडील आणि पंधरा वर्षीय मुलीचा जागीच मृत्यू झालाय. रामू कुरणे वयवर्ष पंचावन्न व मुलगी जान्हवी रामू कुरणे वयवर्ष पंधरा या दोघांचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला. हा अपघात शनिवार दिनांक बावीस रोजी रात्री साडेसात वाजताच्या सुमारास कर्नाटकातील अनंतपूर ते डफळापूर मार्गावरील सीमेवर घडला. बापलेकीच्या दुर्दैवी मृत्यूनं परिसरावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामू कुरणे हे मुलगी जान्हवीसह नातेवाईकांकडे शनिवार दिनांक बावीस रोजी दुचाकीवरून गेले होते. नातेवाईकांना भेटल्यानंतर सायंकाळी अनंतपूर ते डफळापूर मार्गे जतकडे येत होते. सायंकाळी साडेसातच्या सुमारास कर्नाटकातील अनंतपूर हद्दीत अज्ञात वाहनानं कुरणे यांच्या दुचाकीला धडक दिली. धडकेनंतर वाहन चालकानं तिथून पळ काढला. धडकेत रामू कुरणे व मुलगी जान्हवी हे दोघेही गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर या दोघांना अथणीच्या शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आलंय. शवविच्छेदनानंतर रविवारी सकाळी त्यांचा मृतदेह मेंढीगिरी गावी आणण्यात आला. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या अपघाताची नोंद अथणी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. रामू कुरणे हे फोटोग्राफर म्हणून काम करत होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.